वारुवाडी येथील रहिवासी खंडू श्रीपती संते यांनी काल साडे अकराच्या दरम्यान डिंबे डावा कालवा आहे, वारुवाडीतून जो जातो तो डिंबा डावा कालवा याच्यामध्ये काल उडी मारली होती. आज चोवीस तास उलटून गेलेत, मात्र अद्यापही त्यांचा तपास लागलेला नाही. शोधकार्य जोरामध्ये सुरू आहे. जुन्नर रेस्क्यू टीमच्या वतीने जे रुपेश जगताप आहेत, राजकुमार चव्हाण, डाडर, त्यांचे सर्व मंडळी आली. हे सर्व मंडळी कालपासून शर्थीचा प्रयत्न करत आहेत. काल जवळजवळ अकरा वाजेपर्यंत त्यांनी रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत शोध घेतला. अंधारानंतर त्यांनी शोधकार्य मोहीम थांबवली होती. आज देखील सकाळपासून या ठिकाणी ही शोध मोहीम पुन्हा चालू करण्यात आलेली आहे. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त आहे, वेग जास्त आहे, त्याचबरोबर जो कॅनॉल आहे त्याला साईडला कपारी वगैरे आहे, त्याच्यामुळं आज पुन्हा एकदा त्या कपारींमध्ये शोधण्याचा प्रयत्न हे मंडळी सर्व करत आहेत. मात्र अद्यापही खंडू संते यांचा शोध लागलेला नाही आहे. सरपंच साहेब, चोवीस तास उलटून गेलेत, खंडू संते यांनी पाटामध्ये उडी मारलेली आहे, मात्र अद्यापही शोध लागलेला नाही आहे. कशा प्रकारे शोध मोहीम चालू आहे?
रेस्क्यू टीम आलेली आहे साहेब, त्यांच्या पद्धतीने त्यांची शोध मोहीम चालू आहे. त्याच्यानंतर चार पाच पोरं पण आपण बोलवलेली आहेत, त्यांची पण शोध मोहीम चालू आहे. पाणी खरं तर जास्त असल्यामुळं आहे ना शोध मोहिमेला थोडाशी अडथळा निर्माण होतो आहे. पाणी कमी झालं ना तर शोध मोहीम जोरात चालू होईल आणि लवकरात लवकर सापडेल बॉडी.
तुम्ही त्या संदर्भात पाणी बंद करण्यासाठी कोणाला काही लेटर वगैरे?
आम्ही पाणी बंद करण्यासाठी कुकडी विभागाला लेटर दिलेलं आहे का तुम्ही पाणी बंद करण्यात यावं म्हणून, आणि कडुसकर साहेबांना पण आपण विनंती केलेली आहे का पाणी त्वरित तुम्ही बंद करा, म्हणजे ऑपरेशन लवकर सक्सेस होईल.
अजून पाणी तर बंद झालेलं नाही आहे, चोवीस तास उलटून गेलेले आहेत.
पाणी बंद आता ज जा व्हायलाच पाहिजे ना.
सुरेश भाऊ, काय सांगाल, पाणी बंद करण्यासाठी ग्रामपंचायत लेटर दिलेलं आहे, अद्याप पाणी बंद झालेलं नाही, शोध मोहिमेमध्ये अडथळे येतात.
नाही, खरं तर किशोर भाऊ, ह्या पाटावर अनेक दुर्घटना या ठिकाणी घडल्यात. मागे पण आपण पाहिलं की नारायणगावातील आमचे डोक्यांचे चिरंजीव ह्याच ठिकाणी त्यांचं पण बुडून आपण पाहिलं आहे. प्रत्येक नवदाम्पत्याने पण या ठिकाणी आपण पाहिलं आहे की अनेक दुर्घटना खरं तर या ठिकाणी घडतात. ते ह्याच खरं तर काल पण संतेबाबांची जी घटना घडली, खंडूदादांची जी घटना घडली, दोन दिवसापासून आम्ही इथंच आहे सगळे, म्हणजे वारुवाडीचे सगळे ग्रामस्थ असेल, सगळं प्रत्येकचा सगळा मित्रपरिवार असेल, दोन दिवसापासून ही शोध मोहीम चालू आहे. जुन्नरची रेस्क्यू टीम पण आली आहे. रात्री पण आम्ही बॅ बॅटरी लावून त्यांचे नातेवाईक होते, आम्ही गुंजळवाडीपर्यंत बॅटरी लावून शोधत होतो. आता काय आलं, पाण्याचं एक तर प्रमाण काल पण रात्री कॅनॉलला जास्त प्रमाणात पाणी, बरं कॅनॉलच्या पाण्याला इतकं स्पीड असतं, आज माणसाला ते किती किलोमीटर पुढं नेऊ शकतं, त्याच्यामुळे त्याचा अंदाज येत नाही. आणि आज आपण सगळी तरी झाडं झुडपं पाईप जेवढे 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 ज्या ज्या ठिकाणी पाईप आहे तिथं रेस्क्यू टीम सगळी पोचते आणि ते काम करतात. ते अजून पण एक दुसरी रेस्क्यू टीम आपण बोलवली.
इरिगेशनला पण वारंवार सांगितले की तुम्ही थोडी माणुसकी दाखवा, आज आमचा माणूस गेलेला आहे, तुम्ही हे पा पाणी जरा थोडं तात्पुरतं बंद करा, कारण काल ज रात्री परत त्यांनी पाणी वाढवलं होतं, त्याच्यामुळे तो अडथळा येतो आहे आपल्याला. खरं तर ही आता पाण्याची समस्या खालच्या गावांना फार मोठी आहे, सगळ्यांनाच पाण्याची समस्या आहे आणि यातून आपल्याला वाटत नाही, परंतु आज माणसाची जर अशी घटना घडली असेल, शेवटी आज माणूस मिळणं फार महत्त्वाचं आहे. दोन दिवसापासून सगळे नातेवाईक असेल, वारुवाडी सगळे ग्रामपंचायत असेल, सगळे ग्रामस्थ असेल, सगळे शोधमोहीम या ठिकाणी चालू आहे. आणि अशा पद्धतीने खरं इरिगेशनला पण आम्ही सकाळी कोडचकर साहेबांना पण आमदारांनी सांगितले, आम्ही आर जे हांडेंना पण सांगितले की इथं पाणी पहिलं कुठेतरी डायव्हर्ट करा, एक तर मंचरच्या साईडचं जे येते पाणी ते एक तर कुठेतरी स्टॉप करा, म्हणजे जेणेकरून इकडे पाणीच येणार नाही.
कॅनॉलमध्ये गाळाचे पण प्रमाण खूप जास्त आहे, झाडं झुडपं, त्याच्यामुळे
नाही, इरि इरिगेशननी खरं तर कामं केलीच पाहिजे, ह्या गोष्टी खरं तर इरिगेशनच्या आहेत आणि अनेक इथं दुर्घटना घडतात. या निमित्तानं खरं तर माझी ग्रामस्थांना आणि जनतेला पण ही विनंती असेल की शेवटी आपलं हां
प्लॅस्टर अनेक ठिकाणी तुटलेले आहे, त्याच्यामुळं त्याच्यात कपारी निर्माण झालेले आहेत, त्याच्यामुळं ते देखील अडथळा येऊ शकतो.
नाही नाही या अडथळे तर आहे, इरिगेशनची कामं आहे साहेब, खरं तर ही इरिगेशनची कामं आहेत, परंतु या निमित्तानं खरं तर जनतेला पण एक आव्हान आणि विनंती असेल की आपली मुलं बऱ्याच वेळा इकडं पोहायला येत असतात किंवा काय, याच्यावर पण आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे. स्विमिंग पूल माणसाच्या खरं तर सुरक्षेसाठी स्विमिंग पूलसारखे त्या ठिकाणी पोहायला आहे किंवा काय आहे, परंतु बऱ्याच जणांच्या खरं तर दुर्घटना या ठिकाणी वाढतात आहे आणि याची काळजी खरं तर आपण पण घेतली पाहिजे. आज आपण पाहतोय की दोन दिवसापासून आज सगळी ही शोधमोहीम चालू आहे, तरी माणूस भेटत नाही, कुटुंबाची वाईट अवस्था आहे. या माध्यमातून खरं तर इरिगेशनला आमचं आव्हान असेल की हे पाणी ताबड ताबडतोब बंद करा, माणसाला सापडू द्या, नंतर आपण काही गोष्टी असेल पण ते नंतर पाणी तुम्ही सोडलं तर काही हरकत नाही, इथं कोणालाच हरकत नाही. ग्रामपंचायतीने पत्र इरिगेशनला पत्र दिले सरपंचांनी,
इरिगेशननी आहे ना इथं जाळ्या लावलेल्या होत्या काही, आता भंगारवाल्यांनी काढून नेल्या आहेत. आता सकाळी एक शिळी का बोकड काहीतरी आले वाहून, तर लोकांनी पण ही पण काळजी घ्यायला पाहिजे. आता ते मेलेलं टाकलंय का पडून मेलंय, आता कुठंतरी दोन चार ठिकाणी ठिकठिकाणी जर जाळ्या लावल्या इरिगेशननी तर जे असे लाकडं किंवा प्राणी किंवा काही पण जे वाहून येते ते आड आडल कुठंतरी, अशी पण काहीतरी सोय, काहीतरी विचार केला पाहिजे, असं काहीतरी प्रोव्हिजन करायला पाहिजे.
जाळ्यांचे प्रोव्हिजन केलीच पाहिजे त्यांनी.
इरिगेशननी करायला हरकत नाही आहे अशी प्रोव्हिजन.